नमस्कार, मी वैद्य पंकज पवार Samaka Ayurved चॅनलमधून आपणा सर्वांचं स्वागत करतोय. धन्वंतरी वेलनेस सेंटर यामार्फत लठ्ठपणा कमी करण्याचे काही उपाय, सोपे सोपे उपाय आपणास सांगण्यात येणार आहे. त्यापैकी सर्वात महत्त्वाचं म्हणजे सकाळी उठून 40 मिनिटं व्यायाम करणं अत्यंत आवश्यक आहे. पायी फिरणे त्यातल्या त्यात फार महत्त्वाचं आहे. दुसरं महत्त्वाचं की जंक फूड टाळणे. बेकरीचे पदार्थ, जंक फूड, मैदा, मीठ, साखर हे वर्ज्य करणे. नंबर 3, जेवणाच्या वेळेचं जे अंतर आहे म्हणजे संध्याकाळी 7च्या अगोदर 6:30, 7 किंवा 8 वाजेपर्यंत जेवण करून घेणे. शक्यतो जेवणामध्ये भाकरीचा वापर करणे आणि पाणीसुद्धा सुंठी सिद्ध जल किंवा नागरमोथा सिद्ध जल जर पिल्यास त्या व्यक्तीचं वजन कमी करण्यास मदत होते. नमस्कार.